आशा व गटप्रवर्तकांच्या संपादरम्यान केलेल्या मागण्यांचा शासन निर्णय न काढल्यामुळे दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी राज्यव्यापी संप सुरू केला आहे. त्यामुळे पंचायत समिती शेवगाव ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढून ठाईनाद आंदोलन करण्यात आले. आशा गट प्रवर्तक संघटनेच्या वतीनं दिनांक 18 ऑगस्ट 2023 ते 1 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये त्यांच्या न्याय व रास्त मागण्यांसाठी संप पुकारण्यात आला होता. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य आरोग्यमंत्री यांनी मुंबई येथील बैठकीमध्ये निर्णय घेऊन खालील घोषणा केल्या होत्या. आशा व गटप्रवर्तकांना दिवाळीपूर्वी 2000 रुपये दिवाळी भेट देण्यात येणार. आशा स्वयंसेविका यांना 7000 रुपये वाढ व गटप्रवर्तक यांना 10,000 रुपये वाढ देण्यात येणार आहेत. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी यांना ऑनलाईन कामाची सक्ती केली जाणार नाही. अशा मागण्या मान्य करूनही या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला नाही. याचा निषेध म्हणून 18 डिसेंबर 2023 रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर भव्य मोर्चा काढण्यात आला. तरी देखील राज्य सरकारने शासन निर्णय दिला नसल्यामुळे राज्यामधील सर्व आशा आणि गटप्रवर्तक कर्मचारी यांनी 12 जानेवारी 2024 पासून बेमुदत संप पुकारला आहे. या आंदोलनाचाच एक भाग म्हणून शेवगाव पंचायत समिती ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढत येथील आशा आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येनं थाळीनाद आंदोलन केलं. याप्रसंगी आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या राज्याचे नेते कॉम्रेड संजय नांगरे, कॉम्रेड गोरख काकडे, अंजली भुजबळ, सुनेत्रा महाजन, फरहान पठाण, वैशाली बुधकर, सुवर्णा देशमुख, गीता खोसे, वाघुले वैशाली, संगीता रासकर, अनिता भुजबळ, सुवर्णा साळुंखे, मंगल कोल्हे, लता ठोंबळ, सुनीता सोनटक्के, जगधने संगीता, शीतल थोरवे, तारा आव्हाड, कविता दुधाळ, अलका कोरडे, सुनीता देवढे यांच्यासह आशा व गटप्रवर्तक मोठ्या संख्येनं हजर होते.
आपला कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीये आणि दखल न घेऊन सुद्धा आशाकडे त्याने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. म्हणून या सरकारला आपण त्याची उलटी केले, त्याची पलटी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि सोमवारपर्यंत जर आपला या 1-2 दिवसात जर GR नाही मिळाला तर आपण सोमवारपासून उपोषण करणार आहोत. त्याचा सरकारने सुद्धा नोंद घ्यावी. तसेच आपण जे आपल्याला मानधन केलं होतं ते मानधन दिलं नाही आणि आपल्याला वेतन, आपलं पहिली प्रमुख मागणी म्हणजे वेतन पाहिजे, आम्हाला मानधन नको आहे आणि कमीत कमी 25,000 रुपये आम्हाला मानधन हवंय. तर या सरकार आज गेंड्याच्या कातडीचं सरकार, झोपणारं नसून तर झोपेचं सोंग घेऊन बसलेलं सरकार, या सरकारला जागा करण्यासाठी आशा आता पेटून उठलेल्या आहेत. हम आशा आहे, हम आहे आशा, आशा नाही तशा धडा शिकवल्याशिवाय आम्ही या सरकारला सोडणार नाही. आम्ही आहोत आशा, आशा नाही तर आग्या मावळाच्या माशा.
राज्यभर आशा कर्मचारी यांचा संप चालू आहे 12 जानेवारीपासून.
आरोग्यमंत्र्यांनी फसवं आश्वासन दिलं व आशांसाठी 7,000 रुपये वाढीव मानधन आणि गटप्रवर्तकासाठी 10,000 वाढीव मानधन, त्याचबरोबर दिवाळी भाऊबीज भेट 2,000 रुपये अशा पद्धतीचं या ठिकाणी आश्वासन मागील संपात आरोग्यमंत्र्यांनी दिलं, परंतु ते आश्वासन पूर्णत्वास नेलं नाही, त्याचा GR काढला नाही आणि त्याचा निषेध म्हणून 12 जानेवारीपासून राज्यातील सर्व आशा बेमुदत संपावर आहेत. तरी या ठिकाणी हे सरकार हे करत नाही. या सरकारची उचलबांगडी केल्याशिवाय हे सरकार आशांना न्याय देतं का नाही हे प्रश्नचिन्ह या ठिकाणी संघटनेच्या सर्व नेत्यांसमोर उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून आरोग्यमंत्री हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय, उपमुख्यमंत्री हाय हाय, महाराष्ट्र सरकार हाय हाय म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज थाळीनाद आंदोलनासमोर सह पंचायत समिती ते तहसील असा मोर्चा काढण्यात आला आणि या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा निषेध करण्यात आला.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.